तर तुम्ही बघू शकता रस्त्यात काम चालू आहे, घाटामध्ये रस्त्याचंच काम चालू आहे. ठीक आहे, ड्रिलिंग चालू आहे. ते दरड बिरड पडलेली जनरेटर. पण आमचे भाई म्हणतात की जाएंगे तो जाएंगेच. आता उतरू, चला हेच तो रस्ता.
हे दिसलं होतं काम करताना.
ब्लॉगिंग ब्लॉगिंग बघू शकता तुम्ही हो घाट घाट आणि त्या रस्त्याचं काम चालू आहे.
हा, ते पुढची शूटिंग काढा ना युट्यूबला टाका.
पुढची आहे का? ओके ओके दादा. तर घाट बघू शकता तुम्ही, भयंकर असा घाट. खाली इथून उतरावं लागल.
सचिन उतरा जरा. एवढं एवढं पास करा.
आणि ह्या घाटामध्ये आपले भाई ऍक्टिवा घेऊन आले. चक्क बुलडोजरचं काम चालू आहे. भाऊ थोडा रस्ता द्या. तर आपण बुलडोजरवाल्याला रस्त्याची मागणी करतोय.